आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
महाडमध्ये मानवी साखळीद्वारे बांगलादेशातील अल्पसंख्याकांवरील जिहादी अत्याचारांचा निषेध. महाड शहरात रविवारी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बांगलादेशातील हिंदू व अल्पसंख्याकांवर होत असलेल्या जिहादी अत्याचारांच्या विरोधात मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले. या आंदोलनाचा मुख्य उद्देश बांगलादेशातील पीडित हिंदू आणि अल्पसंख्याकांसाठी न्यायाची मागणी करणे हा होता. सायंकाळी पाच वाजता महाड शहरातील प्रमुख मार्गांवर नागरिकांनी एकत्र येऊन मानवी साखळी निर्माण केली. विविध सामाजिक संघटनांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. सहभागी लोकांनी हातात बॅनर आणि फलक घेऊन बांगलादेशातील अत्याचाराचा थांबवण्याची मागणी केली. या आंदोलनाद्वारे भारतातील नागरिकांनी जागतिक स्तरावर या समस्येची जाणीव करून देण्याचा आणि पीडितांसाठी न्यायाची मागणी करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण शांततामय मार्गाने पार पडलेल्या या आंदोलनाने नागरिकांमध्ये एकता व जागरूकता निर्माण झाली. ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.
बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या ज्या अत्याचार आहेत, अनेक अत्याचार होत आहेत, त्या अत्याचारांच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आज महाडमध्ये आम्ही सगळे हिंदू बांधव, सगळ्या जाती धर्माचे, याच्यामध्ये कुठलीही जात नाही, कुठलाही धर्म, सगळ्या जातीचे लोक इथं आज एकवटलेले आहेत आणि आम्ही हातात हात घालून एक साखळी तयार केलेली आहे की जेणेकरून या बांगलादेशमध्ये ज्या आपल्या हिंदू भगिनींवरती, महिलांवरती अत्याचार होत आहेत, जुलूम होत आहेत, त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांना कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि संपूर्ण जगामध्ये हा संदेश गेला पाहिजे. आणि एक है तो सेफ है हा जो नारा आहे तो कितपत योग्य आहे याचं या प्रत्येक उत्तर आपल्याला आज बांगलादेशमध्ये मिळतंय आणि तीच परिस्थिती भारतात येऊ नये म्हणून आज हिंदूंनी संघटित व्हायला पाहिजे. आणि ह्या संघटनेसाठी आज इकडे आपण हा हातात हात घालून ही साखळीची निर्मिती केलेली आहे. बांगलादेशवरील हिंदूंमधील होणाऱ्या अत्याचाराविरोधात त्याच्या निषेधार्थ आम्ही एकवटलेलो आहोत.
गेले अनेक दिवसापासून बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार चाललेले आहेत, मायनॉरिटीमध्ये असल्यामुळे त्यांच्यावर जे काही अत्याचार चालू आहेत, तर त्याचा निषेध म्हणून आज महाडमध्ये आम्ही एक मानवी साखळी उभी केलेली आहे. संपूर्ण महाडमध्ये प्रांत ऑफिस पासून ते अगदी संपूर्ण महाड शहरामध्ये ही मानवी साखळी एक प्रकारे या सगळ्याचा निषेध करण्यासाठी आज ही साखळी निर्माण झालेली आहे. संपूर्ण जाती धर्माचेच नव्हे तर सर्व पक्षीय असे लोक, कुठल्याही पक्ष भेद न करता आज सर्व पक्षाचे लोक आज एकत्र आलेले आहेत आणि हिंदूंच्या रक्षणासाठी म्हणून आपण आज ही मानवी साखळी इथे तयार केलेली आहे.
आज या ठिकाणी महाडमध्ये जे काय मानवी साखळीचं आयोजन केलं होतं, ते ज्याच्यासाठी केलं होतं, आपल्या आपल्याला माहिती असेल सर्वांना, बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे काही अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराचा निते-, निषेध म्हणून आणि त्यांना.
त्याकरता या महाड शहरामध्ये मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याचाच भाग म्हणून आपण या ठिकाणी पाहिला असाल. आणि आमची मागणी आहे की आमचे त्या ठिकाणी जे काही अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी ज्या इतर राज्यांमध्ये अल्पसंख्याकांना संरक्षण मिळतं त्याच पद्धतीने त्या ठिकाणी देखील आमच्या हिंदू बांधवांना त्या ठिकाणी संरक्षण मिळावं, हीच ह्याच मागणीकरता आम्ही सर्वजण या ठिकाणी रस्त्यावर उतरलो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांना त्रिवार वंदन करतो. आज संपूर्ण या हिंदू हिंदुस्थानामध्ये मानवी साखळी तयार होत आहे. याचं कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे जे बांगलादेश मध्ये हिंदूंवरती अत्याचार होते आणि या अत्याचाराचा निषेध करण्याकरता खऱ्या अर्थानं या देशामध्ये ही मानवी साखळीचा कार्यक्रम होतो आहे. जो हिंदुओं की बात करेगा वही देश पर राज करेगा, ऐसा हमारा कहना है. माननीय देशाचे पंतप्रधान विकास पुरुष नरेंद्रजी मोदी यांना मी विनंती करतो की याच्यावरती ठोस निर्णय घेऊन त्या जिहाद्यांचे हत्या करावी किंवा त्यांना निश्चितपणे ठेचून काढावं, असं आमचं या सर्व हिंदू बांधवांचं मत आहे. आपणा सर्वांना ज्ञात आहे की खऱ्या अर्थानं बांगलादेश हा सर्वात गरीब देश होता आणि त्यावेळेला या भारताने या बांगलादेशाकरता पोस्टाची तिकीटं काढून त्यांना मदत केली होती आणि ती मदत खऱ्या अर्थानं आज हे बांगलादेश विसरलेला आहे आणि त्याला पुन्हा हे जाणीव करून देण्याकरता की तुम्ही जे काही जगता ते या भारत देशाच्या तुकड्यावर जगता, असं आमचं त्यांना म्हणणं आहे. पुन्हा त्यांना जागृत करण्याकरता ही मानवी साखळी आंदोलन आहे. ये तो झाकी है और सब बाकी है.